नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत स्वयंपाक करताना उपयोगी हॅक्स. तर या हॅक्समुळे तुम्हाला वेळ, गॅस आणि श्रम वाचवण्यास मदत करते आणि त्याचबरोबर ती तुमचे पदार्थ अधिक चविष्टही बनवतील. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्मार्ट हॅक्सना. तर आपली पहिली टीप आहे, भाजीला झाकण ठेवताना पाणी घालायचं का? तर भाजी शिजवताना झाकण ठेवण्याआधी झाकणाच्या आतल्या बाजूला थोडं पाणी शिंपडा. यामुळे भाजी पटकन शिजते आणि गॅस वाचतो. दुसरी टीप आहे, डाळ लवकर शिजवावी यासाठी. तर डाळ शिजवताना त्यात 2-3 थेंब तेलाचे आणि थोडंसं हळद घाला. डाळ पटकन मऊ होते आणि फेसही कमी येतो. तिसरी टीप आहे, भात खमंग आणि मोकळा हवा असेल तर भात शिजवताना शिजून झाला की लगेचच त्यात 2-4 थेंब लिंबाचा रस घाला आणि झाकण न ठेवता थोडा वेळ थांबा. भात चिटकत नाही आणि चव वाढते. तर चौथी टीप आहे, भाज्या ताज्या आणि कुरकुरीत ठेवण्यासाठी. तर तांदूळ धुतलेल्या पाण्यात 5 मिनटं भाज्या भिजवून ठेवा, मग कढईत टाका. भाज्या कुरकुरीत होतात आणि रंगही टिकून राहतो. पाचवी टीप आहे, दह्याचं लोणचं फाटू नये म्हणून. तर दह्याच्या लोणच्याला उकडलेली मीठ म्हणजे सिंधव मीठ घाला आणि साठवताना ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या डब्यात न साठवता, यामुळे चव खराब होत नाही. तर आपली सहावी टीप आहे, पातळ आमटी अधिक चविष्ट हवी असेल तर शेवटी थोडंसं आलं लसूण पेस्ट, गूळ आणि कोथिंबीर घालून ते उकळवा. आमटीला खास घरगुती चव येते आणि ती टिकूनही राहते चांगली. सातवी टीप आहे, पराठे किंवा पोळ्या मऊ आणि चवदार हव्या असतील तर कणकेत थोडंसं दूध, साजूक तूप आणि 1 चमचा दही घाला. मळताना गरम पाणी वापरा. पोळ्या मऊ आणि लांब टिकणाऱ्या होतात. तर आपली आठवी टीप आहे, भाजीला फोडणी करताना हिंगाचा वापर करा. फोडणी करताना हिंगाचा अर्धा चमचा वापरल्यास पचायला हलकी होते आणि पोटाचे त्रास कमी होतात. विशेषतः वरण, भाजी, उसळ यासाठी सर्वोत्तम आहे. नववी टीप आहे, सूप किंवा रस्सा थोडा घट्ट करायचा असेल तर त्यात 1 चमचा ओट्स पावडर, किंवा थोडंसं बेसन पाण्यात खलवून घाला. कृत्रिम थिकनर न वापरता नैसर्गिक घट्टपणा मिळतो. 10वी टीप आहे, भाज्यांना चवीत फरक आणण्यासाठी गार्निशिंगमध्ये तूप वापरा. शेवटी गॅस बंद केल्यानंतर भाजीत एक चमचा तूप, कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळा. सुगंध आणि चव दोन्ही वाढतात. 11वी टीप आहे, चविष्ट भाजीसाठी गरम मसाला शेवटी घाला. भाजी पूर्ण शिजवल्यावरती शेवटी अर्धा चमचा गरम मसाला घालून झाकण लावा. यामुळे मसाल्याचा सुगंध टिकतो आणि चव उठून दिसते. 12वी टीप आहे, टोमॅटो पिठलं किंवा रस्सेदार भाजीत साखर गूळ घाला. तर थोडं गोडसरपणा आल्याने टोमॅटोची आंबट चव संतुलित होते आणि भाजी अधिक टेस्टी लागते. 13वी टीप आहे, कोशिंबिरीत लिंबाच्या ऐवजी संत्र्याचा रस वापरून बघा. तर थोडा वेगळा चव आणि ताजेपणा येतो. तर विशेषतः गाजर, काकडी, पुदिना यासोबत उत्तम लागतो. 14वी टीप आहे, खमंग वरण हवं असेल तर साजूक तुपाची फोडणी द्या. लसूण, मोहरी, हिंग, हळद याची तुपात फोडणी देऊन गरम वरणात टाका. तर वरणाची चव दुप्पट होते यामुळे. 15वी टीप आहे, पिठलं किंवा भाकरीसोबतची चटणी थोडीशी भाजलेली करा. लसूण, मिरची, खोबरं यांना हलकं भाजल्याने ती चव आणि सुगंध वेगळ्याच पातळीवरती जातो. तर अशा प्रकारे स्वयंपाक करताना काही स्मार्ट Tips आपण यूज केले तर आपल्या जेवणाची चव अधिक वाढू शकते. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.